एक कुष्ठरोगी व्याधिशमनार्थ गाणगापुरात बहुत दिवस सेवा करीत राहिला होता. त्यास अक्कलकोटास जाण्याविषयी दृष्टांत झाला. अक्कलकोटास जाऊन बहुत दिवस श्रीस्वामींची सेवा केली. अत्यंत त्रस्त झाला असल्या असल्याने एक दिवस श्रीस्वामींची त्याने प्रार्थना केली की, महाराज, आता आपणास दुःख सहन होत नाही. मरणप्राप्ती झाल्यास व्यथेपासून मुक्त होईन. स्वामी महाराजांस त्याची कीव आली. समर्थांनी त्याला आज्ञा केली की विष्ठा घेऊन अंगास लाव. आज्ञा प्रमाण मानून साष्टांग नमस्कार करून उठला व औषध मिळवण्याच्या खटपटीस लागला. त्याने विचार केला की विष्ठाच अंगास लावायची तर दुसऱ्याची कशाला आणावी, असे मनात आणून श्री स्वामी समर्थांची समर्थांची विष्ठा घेऊन त्याने सर्वांगास त्याचा लेप केला. काही वेळाने अंग धुवून टाकले. त्याचप्रमाणे चार दिवसात अंगास क्षते होती ती त्याची खपली धरून ती साफ बरी झाली. कुष्ठाचे शरीर दिव्य होऊन काही दिवस अक्कलकोटास राहून श्रींची आज्ञा घेऊन तो आपल्या घरी गेला आणि समर्थांची सेवा करत राहिला.